श्री क्षेत्र भीमाशंकर येथे तिसऱ्या श्रावण सोमवारी 2.25 लाख भाविक भक्तांनी भीमाशंकर महाराज की जय या जयघोषात ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले. मंदिर परिसर जयघोषाने दुमदुमला. सह्याद्रीच्या कुशीतील 12 ज्योतिर्लिंगापैकी सहावे पवित्र स्वयंभू ज्योतिर्लिंग हे प्राचीन काळापासून हेमाडपंथी शैलीचे मंदिर म्हणून ओळखले जाते. येथे शिवपार्वती हे अर्ध्या भागात वसल्याने नटे नारेश्वर असे म्हटले जाते. येथे भीमा नदीची उत्पत्ती शंकराच्या घामापासून झाली आहे. त्यामुळे भीमेचे उगमस्थान येथे पवित्र मानले जाते. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यात श्री क्षेत्र भीमाशंकर येथे पवित्र शिवलिंगाचे दर्शन पवित्र मानले जाते. यात पावसाळी पर्यटनासाठी अतिशय उत्तम ठिकाण म्हणून श्री क्षेत्र भीमाशंकर ओळखले जाते. निसर्गाचे मुक्त उधळण या परिसरात पाहावयास मिळते. भीमाशंकर जंगलात अनेक पाहण्यासारखी प्रेक्षणीय स्थळे आहेत. या ठिकाणी असलेल्या सर्वात उंच अशा नागफणी टोकावर गेल्यावर कड्याच्या तळापर्यंत खेटलेली मुंबईच्या आजूबाजूची गावे, पदरचा किल्ला, तुंगी कळवंतीचा महाल, माथेरानची पर्वतरांग, गोनेमाळ, सिद्धगड असा परिसर दिसतो. श्री क्षेत्र भीमाशंकर येथे महाशिवरात्र, श्रावण महिना, चातुर्मास, त्रिपुरी पौर्णिमा या काळात उत्सव साजरे केले जातात. श्रावणातील यात्रेची प्रशासनाने जोरदार तयारी केली असून येथील देवस्थान श्रावण यात्रेसाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. वाहनतळ ते भीमाशंकर बसस्थानकापर्यंत ST महामंडळाने भाविकांची वाहतूक करण्यासाठी बसची सोय केली. येथे येणाऱ्या भाविकांना उत्तम दर्शन व्हावे यासाठी मंदिर प्रशासनाच्या वतीने मार्गदर्शन केले जाते. यात्रा उत्सव शांततेने पार पाडण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील असल्याचे सांगितले.